चार्जिंग पंप अर्थात बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप योजनेसाठी अर्ज करण्यास पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तुम्ही जर अजूनही बॅटरीवर चालणारा औषध फवारणी पंप अनुदान मिळवण्यासाठी अर्ज केला नसेल तर आता लगेच अर्ज करून द्या. चार्जिंगवर चालणारा हा फवारणी पंप अनुदान मिळवण्यासाठी तुम्हाला महाडीबीटी वेबसाईटवर अर्ज करावा लागतो. सुरुवातीला हा अर्ज करण्याची शेवटची जी तारीख होती ती सहा ऑगस्ट होती, त्यानंतर चौदा ऑगस्ट करण्यात आली आणि आता पुन्हा या योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्यास सव्वीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अर्ज करण्यासाठी महाडीबीटी वेबसाईटवर जा, या ठिकाणी लॉग इन करा, अर्ज करण्यास अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करा. कृषी यांत्रिकरण या पर्यायासमोर दिसत असलेल्या बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक करा. तुमचा तालुका निवडा, गाव निवडा, मुख्य घटक या पर्यायासाठी कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडा. तपशिलामध्ये मनुष्यचलित अवजारे निवडा, यंत्रसामग्री अवजारे या पर्याय यंत्रसामग्री अवजारे या पर्यायासाठी पीक संरक्षण अवजारे हा पर्याय निवडा आणि मशीनच्या प्रकारामध्ये बॅटरी संचलित फवारणी पंप हा पर्याय निवडा. अर्ज जतन करा आणि मेनूवर जा. अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करा. पहा या बटनावरती क्लिक करा. प्राधान्य क्रमांक निवडा आणि अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करा. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला तेवीस पॉईंट साठ एवढे पैसे भरावे लागेल. या अगोदर अर्ज केला असेल तर कोणतेही शुल्क भरावं लागणार नाही. या ठिकाणी क्लिक करून पावती डाउनलोड करून घ्या. ऑनलाईन अर्ज कसा करावा या संदर्भातील संपूर्ण माहितीचा व्हिडिओ.